देशभरामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचं वारं वाहत आहे आणि शिरूर लोकसभा मतदारसंघात सुद्धा हा मतदारसंघ खूप चर्चेत आलेला आहे. चर्चेत येताना का चर्चेत आला, तर शिवाजी आढळराव पाटील 4 टर्मला ते धनुष्यबाणावर निवडणुकीत उभे राहिले आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं. शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र झाले. लोकांना असं वाटत होतं की देशात, राज्यात ते एकत्र होतील, वरचे नेते एकत्र होतील, पण खालच्या सामान्य माणसावर त्याचा परिणाम होणार नाही असं वाटत होतं. पण आता गावागावामध्ये गाव बैठकीच्या माध्यमातून एक ठराव होऊ लागले आहेत आणि लोक 100% एका बाजूने मतदान करायच्या पावित्र्यात दिसत आहेत. ही अशी परिस्थिती निर्माण होण्याला एकच कारण होतं की अमोल कोल्हे नावाचे जे ग्रस्त आहेत, खासदार म्हणून जे 5 वर्षापूर्वी निवडून आले, ते या परिसरात परत कधी दिसलेच नाहीत आणि लोकप्रतिनिधीने लोकांमध्ये दिसावं अशी भावना आहे. ॲक्च्युली दिसावं, त्यांनी राहावं, सामान्य माणसाच्या अडीअडचणी समजून घ्याव्यात, पण तसं काही घडलंच नाही. उलट पक्षी विकासाच्या संदर्भात ज्या काही संकल्पना असतात, भागाला पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी असेल, ती सुद्धा त्यांची पूर्ण कोलमडून पडली. एकही रुपया एकही गावात ते देऊ शकत नाही. नियोजन मंडळासारखं अत्यंत महत्त्वाचं मंडळ आहे, तिथं ते 5 वर्षामध्ये फक्त एकदाच उपस्थित राहतात. त्यांना मिळालेला खासदार फंडाचा निधी ते खर्चू शकत नाही. मग अशा लोक माणसाच्या विरोधात सगळी गावं एक व्हायला लागले आणि गावामध्ये त्यांच्या विरुद्ध ठराव व्हायला लागले. आज माझं मेंगडेवाडी गाव, त्याच्यामध्ये आज ग्रामस्थांनी बैठक बोलवली आणि त्याच्यामध्ये मोठा ठराव झाला की जो माणूस आपल्याकडे 5 वर्ष फिरकला नाही, एक कवडी एक रुपडीचं काम ज्याने दिलं नाही, त्याला या वर्षी मतदान करायचं नाही. आणि ज्या माणसाला आपण गेल्या वर्षी मतदान केलं नव्हतं तो माणूस सातत्याने आमच्या संपर्कात राहून लाखो रुपये निधी उपलब्ध करून दिला आहे. तर आपलं गाव विकासाच्या पाठीमागे जाईल. वळसे पाटलांचं काम तिथं विकास प्रक्रियेमध्ये खूप मोठं राहिले, तर शिवाजी आढळराव पाटलांना मतदान करण्याचा निर्धार गावकऱ्यांनी केलं आणि मला खात्री आहे 99.99 मतदान ही शिवाजी आढळराव पाटलांनाच होतील असा गावाचा निर्णय झाला आहे. महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून शिवाजी आढळराव पाटील या परिसरात शिरूर लोकसभा मतदारसंघात त्यांना तिकीट मिळाले. समोरचे उमेदवार अमोल कोल्हे हे गेल्या 5 वर्षापूर्वी या भागातून निवडून गेले आणि ते सिने अभिनेता असल्यामुळं त्यांना निवडून जाण्यास सहज सोपी गोष्ट, चांगल्या ताकदवान माणसाला, सामान्य माणसाची कामं करणाऱ्या माणसाला त्यावेळेस अपयशाला सामोरे जावं लागलं. खरं तर आम्हा मंडळींना असं वाटत होतं की इथून पुढच्या कालावधीत 2-5 वर्ष, 5-25 वर्ष अमोल कोल्हे इकडून हटणारच नाही. पण त्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये जे चित्र उभं राहिलं ते अत्यंत दुर्मिळ चित्र उभं राहिले. ते पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं लोकप्रतिनिधी करायचे असतात जी कामं, त्या कामाच्या दरम्यान ते अत्यंत त्या कामाच्या त्याच्या कामाच्या पद्धतीमध्ये ते एकदम झिरो ठरले. विकासाचं काम ते काहीच करू शकले नाही. करोना काळासारखा अत्यंत महत्त्वाचा काळ आला. ते डॉक्टर आहेत, डॉक्टरवर या देश राज्य साधारण सरकारच्या माध्यमातून 1 करोड रुपये खर्च करून एक डॉक्टर बनवायला सरकारला 1 करोड रुपये खर्च होतो. एवढा मोठा खर्च करून करोनाच्या काळात, अडचणीच्या काळात मतदारसंघातल्या लोकांना उपयोगी होईना अशी भावना लोकांची होती. पण ते दिसले नाही आणि त्यांनी कोणत्या प्रकारचं कामही केलं नाही. काळ तोही गेला, त्याच्यानंतर तरी येतील असं वाटत होतं, पण त्याच्यानंतर सुद्धा ते गावागावात कुठं फिरकले नाही आणि रोपडीचं काम पण नाही केलं. मग अशा माणसाला निवडून द्यायचं का, हा प्रश्न जनतेमध्ये खूप सध्या भावत होता. आणि ते मात्र प्रचाराच्या माध्यमातून गावागावामध्ये हिंडण्याचा प्रयत्न करतायत आणि तिथं मात्र ते विकासाच्या मुद्द्यावर काही बोलत नाही, कामाच्या मुद्द्यावर काही बोलत नाही, लोकांच्या हिताचं काही बोलत नाही, लोकांच्या अडचणीचं काही बोलत नाही. ते सध्या प्रचार करताना 2-3 मुद्दे घेतलेत का समोरचा उमेदवार निष्ठेच्या संदर्भात ते चर्चा करतायत, त्यांच्या जातीपातीच्या संदर्भात माझी जात खूप मोठी आहे आणि त्याच्यात खूप मला त्याचा फायदा होईल अशी चर्चा करतायत. पण आम्ही सर्वसामान्य मतदार असं आहे का गाव पातळीवर आम्ही जातीपातीचं राजकारण कधी करत नाही. एकत्र स्वरूपात गुन्ह्या गोविंदाने कित्येक वर्ष लोक जीवाभावाचे संबंध करून राहतात. आम्हा सगळ्या मंडळींना असं वाटत होतं असतं की हे सगळं असंच उत्तम प्रकारचं काम व्हावं, गावात चांगलं वातावरण राहावं, लोकप्रतिनिधीला ज्याला संधी मिळेल त्यांनी चांगलं काम करावं. पण त्याच्यातली एकही घटना त्याच्यात घडली नाही. आता यावेळेस मात्र लोक त्यांना सपोर्ट करणार नाहीत असं चित्र आहे. आणि आंबेगावच्या बाबतीत तर मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो, शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत तर 100% सांगेल, त्यांना कुठेही लीड देऊ शकत नाही, कोणताही भाग देऊ शकत नाही. पण आंबेगाव तालुका ह्यावेळेस इतिहास घडवणार आहे. ह्यावेळेस वळसे पाटलांनाही जेवढं मताधिक्य मिळालं नाही, इथल्या जेव्हापासून या लोकशाहीतल्या निवडणुका चालू झाल्यात तेव्हापासून कोणत्याही उमेदवाराला एवढं मत मिळाले नाही, एवढी एक मतं एकावटून शिवाजी आढळराव पाटलाच्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून लोक करणार आहेत असे संकेत सगळीकडे दिसतात. गावागावात लोक ठराव करतायत, सगळे कार्यकर्ते एक दिलाने काम करतायत, भांडण तंटा कोणाचा राहिला नाही. कार्यकर्त्यांनी निवडणूक जनतेने हातात घेतली. गावागावात उमेदवार तर खरं तर आंबेगावच्या भूमीमध्ये उमेदवार आला पण नाही.
अजून पोचलेला नाही. त्यांना बाहेर लोकांनी सांगितले, कार्यकर्त्यांनी सांगितले, दादा तुम्ही बाहेर फिरा. इथली जबाबदारी कार्यकर्त्यांनी खांद्यावर घेतली आणि गावगाव पिंजून काढतात. मला खात्री आहे ह्या वेळेच्या निकालाचा निर्णय हा ऐतिहासिक निर्णय असेल आणि एवढ्या मोठ्या फरकाने दादा निवडून येतील का पुढच्याला किती मतांनी पडलं हे सुद्धा समजणार नाही. ही अशी या संदर्भातली माझी भावना आहे. म्हणून आम्ही सगळे मंडळी म्हणत असतो की तुम्ही ज्याला संधी मिळेल त्यांनी चांगलं काम केलं पाहिजे आणि ज्यांनी संधी घेतली आहे त्यांनी जर काम नाही केलं तर लोक घरी बसवतात. हा इतिहास यावेळेस रचला जाणार आहे.